मंडळी, आज आपण आलेलो आहोत हाडशी गावात आणि इथे आपल्याला आज पाहायला मिळणार आहे संत म्युझियम आणि प्लस इथे एक सत्यसाईबाबांचं मंदिर आहे, तेही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण पहिले म्युझियम पाहूयात आणि मग त्यानंतर बाकी सगळं.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, रोजच्या जीवनाचा ताणतणाव खूप वाढला आहे. जीवनाच्या गाडी ओढता ओढता आपण फार थकून जातो. या जीवनाच्या शर्यतीमध्ये आपल्याला वेळ देणं खूप कठीण झालं आहे. कोठे एखादी सहल काढायची म्हटली तर मनामध्ये प्रश्नांचा अक्षरशः डोंगर उभा राहतो. आपल्या चिमुकल्यांना ती जागा आवडेल का? तसेच आई वडिलांचे मन तिथे रमेल का? आपल्या बजेटमध्ये ती होईल का? असे अनेक प्रश्न एकामागून एक येत असतात. असे अनेक प्रश्न जर तुमच्या मनामध्ये येत असतील ना, तर मंडळी, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आनंद देणारी एक जागा आपल्या पुण्यामध्ये मुळशी येथे आहे, ती म्हणजे हाडशी मंदिर. मंडळी, इथे आपण बघणार आहोत संत दर्शन संग्रहालय, व्हॅली ऑफ ॲडव्हेंचर, तसेच श्री सत्य साईबाबा यांचे मंदिर. या संग्रहालयाचा प्रवेश शुल्क 10 वर्षापेक्षा जास्त वयांच्या व्यक्तीसाठी 200 रुपये आणि 3 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांसाठी 100 रुपये असा आहे. इथे पार्किंगसाठी कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारला जात नाही. संत दर्शन संग्रहालयामध्ये प्रवेश करताच आपल्याला लगेचच महाकाय गणपती बाप्पाचं दर्शन घडतं. आम्ही मंडळींनी गणपतीचं दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू केला. लगेचच पुढे आम्हाला ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे दर्शन घडले. हे संग्रहालय ओमच्या आकाराचे आहे आणि गुहेतून चालत जाणे हे तुमच्या भेटीची उत्सुकता अजूनच वाढवते. या संग्रहालयामधील शिवपार्वतीची मूर्ती 15 फूट इतकी उंच आहे. त्यांच्या समोर बसलेला सुंदर नंदी आपलं लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही.
या संग्रहालयामध्ये महाराष्ट्रातील आणि भारताच्या इतर भागातील विविध देवता आणि संतांचे प्रदर्शन करणारे सजीव शिल्प इथे आहेत. त्यापैकी साईबाबा, कृष्ण, शिवपार्वती, संत नामदेव, संत तुकाराम आणि नंदी यांचे शिल्प उल्लेखनीय आहे. इथे फिरत असताना आपण एका घनदाट जंगलामध्ये फिरतो असा अनुभव येतो. थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला संत रविदास आपल्या आईवडिलांना आपल्या केसांच्या साहाय्याने झोका देताना दिसतात. तसेच थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करताना दिसतात. त्यांच्या पाठीमागे द्वारकाधीश श्रीकृष्ण उभे आहेत. पुढे लगेचच आपल्याला छोटासा नामदेव विठोबा रायाला जेवणाचा आग्रह करताना दिसतात. पुढे आपल्याला संत जनाबाई आणि विठोबाराया जात्यावरती दळण दळताना दिसतात. या ठिकाणी आपल्याला छोटीशी मुक्ताई आपल्या भावाचाच म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचा राग शांत करताना दिसते. सदैव आपल्या पाठीशी असणारे आपले श्रद्धास्थान श्री स्वामी समर्थ यांच्या समाधीचं दर्शन आपल्याला इथे घडतं. ह्या ठिकाणी आपल्याला संत एकनाथ महाराज एका लहान बाळाला उचलून घेताना दिसतात. एका गाढविणीला संत एकनाथ महाराज पाणी पाजून तिचा जीव वाचवण्याचा प्रसंग इथे दाखवलेला आहे. इथे आपल्याला विठोबा राया आणि त्यांची पत्नी रुक्मिणी या दोघे जण संत गोरा कुंभार यांच्या घरी काम करताना दिसतात. येथे आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊली व नामदेव महाराज हे संत सावतामाळांकडे विठोबाची भेट घडवावी म्हणून विनंती करत असतानाचा प्रसंग येथे दाखवलेला आहे. येथे आपल्याला छत्रपती shivaji maharaj आणि संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचा प्रसंग इथे दाखवलेला आहे. येथे आपल्याला संत सखुबाई विठ्ठल चरणी आपला प्राण त्याग करण्याचा प्रसंग दाखवलेला आहे. तसेच थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला संत गजानन महाराज यांचे दर्शन घडते. पुढे आपल्याला साईबाबा आपल्या भक्तांसाठी स्वतःच्या हाताने प्रसाद बनवताना दिसतात.
मंडळी, हे सर्व बघताना एक गोष्ट मात्र नक्की समजते, ती म्हणजे संत संग्रहालयाला भेट देणं हा एक आध्यात्मिक अनुभव असू शकतो, जिथे आपण त्या महान संतांच्या जीवनाची आणि त्यांच्या शिकवणुकीची महानता जाणून घेऊ शकतो, त्यांच्या उपदेशाच्या आणि त्यांच्या काव्याचा आस्वाद घेऊ शकतो. आपण आपल्या जीवनातील आध्यात्मिक प्रवासाला एक नवीन दिशा देऊ शकतो. त्यामुळं संत संग्रहालय हे न केवळ इतिहासाचे ज्ञान देणारे ठिकाण नाही, तर आपल्या अंतर्मनाला स्पर्श करणारे आणि प्रेरणा देणारे स्थान आहे, नाही का? मंडळी, हे ठिकाण त्रिकोणाजवळ वडगाव बुद्रुक, मुळशी, maharashtra येथे आहे. हे पुण्यापासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच या संग्रहालयाची वेळ सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. येथे आपली एक दिवसाची सहल नक्कीच आयोजित केली जाऊ शकते. हे संग्रहालय बघण्यासाठी आपल्याला साधारण 1 तास लागू शकतो. आता इथे यायचं कसं? पुण्यातून हाडशी मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी चांदणी चौकापासून पिरंगुट आणि पौडच्या दिशेने जाऊन तामानी किंवा मुळशी मार्गाने जावे लागते. पौडाला पोहोचल्यावरती बस स्थानकानंतर उजवीकडे वळावे. पवना धरण त्रिकोणा दिशेने जाताना सुमारे 15 किलोमीटर अंतरावरती हाडशी मंदिराचा फलक दिसतो. हे सर्व बघताना तुमचा वेळ कसा जातो हे तुम्हाला कळतच नाही. हा पूर्ण परिसर 300 एकर मध्ये पसरलेला आहे. तसेच आजूबाजूचा परिसर पूर्ण डोंगरांनी वेढलेला आहे. अनेक पुणेकर आणि मुंबईकर या ठिकाणी सहसा पावसाळ्यामध्ये भेट देतात, कारण पावसाळ्यामधले इथलं निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं असतं. इथे हाडशी मंदिरापासून साधारण एक 4 किलोमीटर अंतरावरती हाडशी तलाव आहे. तिथे बोटिंगची सुविधा उपलब्ध आहे. तसेच बाजूला ऐतिहासिक त्रिकोणा killa सुद्धा आहे. येथे छत्रपती shivaji महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आहे.
मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे APV-AshokPawarVlogs. तर आज आपल्या भटकंतीमध्ये सामील आहेत माझे पप्पा, माझी मम्मी, भाऊ आणि माझी बहीण मेघा आणि ती अजून एक बहीण भक्ती आणि स्वतः मी नेहा पवार.
इथे खूप छान आहे बघण्यासारखं, तर तुम्ही इथे येऊन भेट द्या.
मित्रांनो, तुम्ही मगरीवर कधी बसलेत का? चला आपण आता मगरीवर बसूया. कसं वाटलं सरप्राईज?
येथे लहान मुलांसाठी सेल्फी पॉइंट आहे.
तर मंडळी, संतदर्शन म्युझियम आता आपण बघितलंय. आता सत्यसाई मंदिरात आपण दर्शनासाठी जाणार आहोत. चला.
मंडळी, हाडशी मंदिर हे 2009 मध्ये श्री सत्य साईबाबांनी बांधलेले आहे. येथे समोरच गणेश मंदिर आहे. मुख्य मंदिरात जाण्यासाठी बाजूला पायऱ्या आहेत. या मंदिराभोवतीची हिरवळ पूर्ण 4 एकरामध्ये पसरलेली आहे. या मंदिरात विठ्ठल रुक्माई आणि श्री गणेशाची मूर्ती आहे. या मंदिराचा खालचा भाग शिर्डी साईबाबा आणि सत्य साईबाबा यांना समर्पित आहे. तसेच मन शांती शोधणाऱ्यांसाठी मंदिराच्या खाली एक ध्यान मंडप पण उपलब्ध आहे.
तर आता आपण सत्यसाई मंदिर बघितलेलं आहे आणि आता आपण व्हॅली ऑफ ॲडव्हेंचर बघणार आहोत. त्याआधी आपण मस्त बर्फाचा गोळा खाऊयात. चला.
या मंदिराच्या बाजूला छोटे छोटे हॉटेल्स आहेत आणि जर तुम्हाला अधिक पूर्ण जेवणाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्यासोबत टिफिन घेण्याचा विचार करा आणि या निसर्गाच्या सौंदर्याने वेढलेल्या या मंदिराच्या समोर असलेल्या हिरवळीमध्ये त्याचा आनंद घ्या. कसं आहे रे?
कसं आहे? या मंदिराच्या परिसरामध्ये व्हॅली ऑफ ॲडव्हेंचर आहे, म्हणजेच या परिसरामध्ये विविध रोमांचक साहसी उपक्रम राबवले जातात. म्हणजेच येथील रोमांचकारी साहसामध्ये सहभागी होऊन तुम्ही चिरस्थायी आठवणी निर्माण करू शकता. लहान मुले इथे खूप मजा करू शकतात. येथे तुम्हाला इथे असणारे साहसी उपक्रम व त्याला लागणारे शुल्क याचे फलक लावलेले आहे. शनिवार आणि रविवारी इथे खूप गर्दी असते. मंडळी, येथे संत संग्रहालय यालाच फक्त शुल्क लागलेला आहे, बाकी कुठल्याही ठिकाणी इथं शुल्क लागलेला नाही. काहींना हा शुल्क थोडा जास्त वाटू शकतो, परंतु ते संग्रहालयाच्या देखभालासाठी योगदान देते, त्यामुळे हे एक फायदेशीर आहे. मंडळी, इथे भेट देणं हा एक आकर्षक अनुभव आहे जो तुम्ही कधीच विसरू शकणार नाही.
तर मित्रांनो, आजचं आपलं हडशीतलं सगळं काही बघून झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जी बेल आयकॉन दिली आहे ती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळतील. तर आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.